श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय सनातनी कुटुंबामधील सर्व सदस्यांना माझा नमस्कार. आजचा आपला विषय अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या घराच्या संस्काराशी जोडलेला आहे, तो म्हणजे आपल्या अंगणातील साक्षात तुळशी माता. आज आपण केवळ तुळशीची पूजा का करायची हे नाही पाहणार, तर तुळशीच्या निमित्ताने आपल्या Sanatan Dharma ने आपल्याला दिलेले परिपूर्ण कौटुंबिक जीवनाचे शास्त्र, science of balanced family life, समजून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पूर्वजांनी तुळशीला अंगणात स्थान का दिले? कारण तुळस ही केवळ एक औषधी वनस्पती नाही, तर ती आपल्या जीवनाच्या चार स्तंभांचे प्रतीक आहे. पहिला स्तंभ शुद्धी, प्युरिटी. तुळस ही हवा शुद्ध करते, हे आपण विज्ञान म्हणून पाहिले. पण धार्मिक दृष्ट्या ती आपल्या घराला आणि मनाला शुद्ध करते. घरामध्ये सतत भांडणे, नकारात्मक विचार किंवा तणाव असेल तर तुळशीजवळ काही क्षण शांत बसा. तुळशीमध्ये अशी ऊर्जा आहे जी तुमच्या मनातील क्लेश शोषून घेते आणि तुम्हाला शांतता प्रदान करते. म्हणूनच जेव्हा तुम्ही सकाळी तुळशीला पाणी देता, तेव्हा तुमचे मन आपोआप सकारात्मक होते. दुसरा स्तंभ आरोग्य, हेल्थ. तुळशीच्या पानांचा उपयोग आपल्याला अनेक रोगांपासून वाचवतो. पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुळशीचे हे आरोग्य केवळ शारीरिक नाही, तर मानसिक आणि आर्थिक देखील आहे. ज्या घरात तुळशीची योग्य काळजी घेतली जाते, तिथे डॉक्टरकडे जाण्याची वेळ कमी येते. हे आपले आर्थिक आरोग्य जतन करते. त्यामुळे तुळस ही एक प्रकारची लहान घरगुती बँक आहे, जी आरोग्य जपते. आपल्या Sanatani Kutumb चॅनलचे सदस्य म्हणून आपण तुळशीच्या पूजेसंबंधी 3 नियम नेहमी पाळायला हवेत, जे आपल्या कुटुंबात समृद्धी आणि प्रेम टिकवून ठेवतील. नियम 1, तुळशी तोडण्याचे नियम. तुळशीची पाने कधीही नखे लावून तोडू नका. तिला आदराने स्पर्श करून तोडा. विशेषतः एकादशी, रविवार आणि ग्रहण काळात तुळशीची पाने तोडणे टाळावे. याचे कारण केवळ धार्मिक नाही, तर या दिवशी तुळशीचे तत्व अधिक संवेदनशील असते. आपल्या मुलांना हे नियम शिकवा, जेणेकरून त्यांना निसर्गाचा आदर करण्याची शिकवण मिळेल. नियम 2, तुळशीची दिशा. तुळस नेहमी घराच्या ईशान्य दिशेला, नॉर्थईस्ट किंवा मध्यभागी लावावी. ईशान्य दिशा ही देवांची दिशा मानली जाते आणि या दिशेत तुळस लावल्याने घरात दैवी शक्ती आकर्षित होते. वास्तुशास्त्रात याला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला घरात सुखसमृद्धी हवी असेल तर तुळशीच्या दिशेकडे लक्ष द्या.
नियम 3. तुळशीचे वस्त्र, पाणी आणि माती. तुळशीला कधीही जास्त पाणी देऊ नका. अति पाणी हे मुळांना सडवते. हे आपल्याला जीवनातील संतुलन शिकवते. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. तसेच तुळशीची माती नेहमी स्वच्छ ठेवा. माती स्वच्छ ठेवणे म्हणजे आपल्या मनातील विचार स्वच्छ ठेवणे. तुळशीची पूजा ही केवळ एका व्यक्तीचे काम नाही, तर ते संपूर्ण कुटुंबाचे कर्तव्य आहे. तुळस आपल्याला शिकवते की कुटुंबात प्रत्येक सदस्याचे महत्त्व काय आहे. वडील आणि तुळस स्थिरतेचे प्रतीक. वडिलांनी किंवा घरातील कर्त्या व्यक्तीने तुळशीला पाणी देणे म्हणजे कुटुंबाला स्थिरता आणि संरक्षण देणे. ज्याप्रमाणे तुळस मातीमध्ये घट्ट उभी राहते, त्याचप्रमाणे वडिलांनी कुटुंबाला आधार द्यावा. आई आणि तुळस पोषण आणि काळजी. आई किंवा घरातील महिलेने तुळशीजवळ दिवा लावणे म्हणजे कुटुंबाला पोषण आणि प्रेम देणे. ज्याप्रमाणे दिवा अंधार दूर करतो, त्याचप्रमाणे आई कुटुंबातील तणाव दूर करते. मुले आणि तुळस संस्कारांची वाढ. मुलांनी तुळशीची प्रदक्षिणा करणे म्हणजे त्यांच्यामध्ये संस्कार रुजणे. लहान मुलांना धार्मिक सणांचे महत्त्व आणि तुळशीचे फायदे सांगणे हेच खरे सनातन शिक्षण आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि ती नेहमी भगवान विष्णूंना प्रिय आहे. हे नाते आपल्याला जीवनातल्या दोन महत्त्वाच्या बाजू शिकवते. विष्णू म्हणजे धर्म आणि कर्तव्य, ड्युटी. आपले कर्तव्य प्रामाणिकपणे करणे, सत्य बोलणे आणि धर्माचे पालन करणे हे विष्णू तत्व आहे. लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि सौभाग्य, प्रॉस्पेरिटी, आनंद, पैसा, उत्तम आरोग्य आणि प्रेम हे लक्ष्मी तत्व आहे. जेव्हा तुम्ही धर्माचे, कर्तव्याचे पालन करता, तेव्हा समृद्धी, सौभाग्य आपोआप तुमच्याकडे येते. तुळस हेच संतुलन शिकवते. तुळशीची पूजा म्हणजे माझ्या घरात धर्म आणि समृद्धी यांचे संतुलन कायम राहो अशी प्रार्थना करणे. आज आपण पाहिले की आपल्या घराच्या अंगणात असलेली साधी तुळस आपल्या जीवनातील किती मोठ्या समस्यांवर उपाय आहे. ती आपल्या कुटुंबाला एकत्र ठेवते, निरोगी ठेवते आणि सकारात्मक ऊर्जेने भरते. आज आपण संकल्प करूया की आपण केवळ तुळशीची पूजा करणार नाही, तर तिच्यातील विज्ञान आणि संस्कार आपल्या पुढील पिढीपर्यंत पोहोचवूया.
तुम्ही तुमच्या घरात तुळशीची कोणती विशेष सेवा करता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कुटुंबातील ही सनातन परंपरा सर्वांसोबत शेअर करा. हा व्हिडिओ Sanatani Kutumb म्हणून तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन सनातन विज्ञानाच्या रहस्यासोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.